नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणार मनोज जरांगे पाटील आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण नको म्हणत भूमिका घेणारे मंत्री chhagan bhujbal यांच्यात आरोप प्रत्यारोप होतच असतात. काही झाले तरी chhagan bhujbal यांना पराभूत करणार अशी जाहीर भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आहे. त्यामुळे chhagan bhujbal आपला मतदारसंघ बदलणार असल्याच्या चर्चा होत्या. या सगळ्यांना चर्चांना या सगळ्या चर्चांना पूर्णविराम देत मी येवला लासगाव मतदारसंघातूनच निवडणूक लढवणार आणि फार मोठ्या मताधिक्याने निवडणूक जिंकणार असे म्हणत chhagan bhujbal यांनी मनोज जरांगे पाटील यांना अप्रत्यक्ष चॅलेंज दिले. माध्यमांशी संवाद साधताना chhagan bhujbal यांनी कोणी काही म्हणू दे पण मी येवला लासगाव मतदारसंघातून लढणार आहे असे ठणकावून सांगितले. पराभवाच्या भीतीने महायुती उशिरा निवडणूक घेत असल्याची विरोधक टीका करत आहेत, त्यावर देखील भुजबळांनी उत्तर दिले. मागील विधानसभा निवडणुकीत सरकार लवकर स्थापन झाले नाही. सरकार स्थापन होण्यासाठी उशीर उशीर झाला, त्यामुळे कार्यकाळ संपायला अजून उशीर आहे, त्यानुसार निवडणूक होईल असे chhagan bhujbal म्हणाले. येवला मतदारसंघातील एका गावात मनोज जरांगे पाटील चौक निर्माण करण्यात आला असल्याचा प्रश्न पत्रकारांनी मंत्री chhagan bhujbal यांना विचारला. त्यावर chhagan bhujbal म्हणाले, गावात असतात असे तीन चार जण, ते बोर्ड लावतात, लावू द्या, काही हरकत नाही असे म्हणत जिवंतपणी लावत आहेत, त्यावर काही हरकत आहे का असा प्रश्न प्रतिप्रश्न भुजबळांनी पत्रकारांना केला. मनोज जरांगे पाटील आपल्या शांतता रॅली दरम्यान म्हणाले होते की काही जणांना ठरवून पाड पाडावे लागणार आहे. येवल्याचा जो आहे त्याने काही केलं तरी त्याला पाडणार. आता चर्चा आहे की तो मतदारसंघ बदलणार आहे, पण कोण कुठेही गेलं तरी त्याला पाडणार. chhagan bhujbal यांनी मनोज जरांगे यांच्यामध्ये मराठा आरक्षणावरून वाद आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी ओबीसीचे मेळावे घेत chhagan bhujbal यांनी मराठा आरक्ष मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध केला होता. काही झाले तरी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळणार नसल्याचे देखील नुकतंच सांगितलं झालेल्या ओबीसी मेळाव्यातून भुजबळ यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.